संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडणारी बालिकेवरील अत्याचाराची व खून प्रकरणाची एक घटना सांगली जिल्ह्यातल्या जत तालुक्यामध्ये घडली आहे आणि जत तालुक्यातील उमदी पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील करजगी या गावामध्ये घडली आहे. एका चार वर्षाच्या बालिकेचा एका पस्तीस वर्षाच्या व्यक्तीनं अत्यंत निर्दयीपणे खून करून तिचा मृतदेह पोत्यामध्ये घालून पेटीमध्ये बंद केला होता. सदरची घटना उघडकीस आली आहे. अनेक संघटनांचे पदाधिकारी व नातेवाईकांनी सदर बालिकेवर लैंगिक अत्याचार झाल्याचा आरोप केला आहे. त्यामुळे संपूर्ण जत तालुक्यामध्ये अत्यंत संतप्त प्रतिक्रिया उमटलेली आहे.
आज सकाळी जत तालुक्यातील करजगी या गावामध्ये चार वर्षाच्या लहान मुलीवरती एका नरधमाने त्याचा लैंगिक अत्याचार करून मानवजातीला काळीमा फासणारी अशी ही घटना त्यांनी केलेली आहे. एवढ्यावरतीच त्याचं समाधान न होता त्या मुलीचा जीव देखील त्या नरधमाने घेतलेला आहे. अशा नरधमाला लवकरात लवकर कारवाई तर पोलिसांनी त्याला अटक केलेलीच आहे, परंतु पोलिसांना या प्रशासनानं आम्हाला विनंती आहे, अशा प्रकारची जी कृत्य घडलेलं आहे त्याला कुठल्याही प्रकारची माफी न देता त्याला समाजाच्या ताब्यामध्ये द्यावं, त्या मुलींच्या ताब्यामध्ये द्यावं आणि <clears throat> त्याच्यावरती इन्काउंटरसारखी किंवा त्याला फाशीची शिक्षा ताबडतोब द्यावी, जेणेकरून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं जे लैंगिक अत्याचाराची घटना घडत आहेत त्याला कुठंतरी ब्रेक मिळेल अशा.
अशी घटना घडलेली आहे की त्याची निंदा करा करावी तेवढी थोडी आहे. या नराधमानं त्या मुलीच्या घराच्या मागं त्याचं घर आहे, त्या मुलाला मुलीला त्या आमिष दाखवून, त्या खाण्याचं आमिष दाखवून त्याला आत बोलवून त्याच्यावर लैंगिक अत्याचार केलेला आहे. आणि त्याचं याच्यावर समाधान न होता त्यानं त्या मुलीला काय असा असा अत्याचार करून त्याला ठार मारून आणि पेटीत घातलेला आहे आणि स्वतः तो पोलिसाच्या बरोबर ही शोध मोहीममध्ये सामील झाला होता.
एक चार साडेचार वर्षाच्या मुलीवर जो अत्याचार केलेला आहे त्या नराधमाने त्या मुली मुलीच्यावर आमिष दाखवून बलात्कारसारखा प्रयोग करून त्या मुलीला जीव मारलेला आहे. तो मुलगा त्या घराच्या पाठीमागेच राहत असल्याने तो मुलगासुद्धा आज पोलीस तपासामध्ये पोलीस तपासामध्ये पोलिसांच्या बरोबर फिरून, म्हणजे जेणेकरून त्यानं काहीच केलेलं नाही असं भासवून तो पोलीस अधिकाऱ्यांच्या बरोबर फिरत होता. आता वरिष्ठ पोलीस अधिकारी त्या ठिकाणी भेट देऊन त्या ठिकाणी जी काय कारवाई त्या मुलाला अटक वगैरे केलेली आहे, परंतु तु नुसतं त्या मुलाला अटक न करता त्या मुलावर फास्ट ट्रॅक कोर्ट अंतर्गत ताबडतोब केस चालवून त्या मुलावर फाशीसारखी मोठी <clears throat> शिक्षा, त्याच्यापेक्षा जास्त कुठली असेल तर ती शिक्षा द्यावी, जेणेकरून समाजामध्ये किंवा आज महाराष्ट्रामध्ये ज्या वेळोवेळी घटना घडतात त्या घटनेचा <clears throat> ह्या एक ह्या आरोपीला जी शिक्षा शासन देणार आहे त्या निमित्तानं ते बाकीचे इतर सुद्धा असले कुठले करण्याचे धंदे करणार नाहीत.
आमचे प्रतिनिधी अंबादास चौगुले यांनी प्रत्यक्ष करजगी गावामध्ये गेले तर त्यावेळी सांगली जिल्ह्याचे जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे, अतिरिक्त पोलीस प्रमुख श्रीमती खोकर, त्याचबरोबर अनेक पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले होते. संपूर्ण करजगी गावाला पोलीस छावणीचं स्वरूप आलेलं आहे. एस आर पीच्या अनेक तुकड्या आलेल्या आहेत. कोणत्याही प्रकारे त्याच्यामध्ये त्या प्रकरणाला जातीय रंग येऊ नये व शांतता भंग होऊ नये यासाठी पोलीस प्रयत्नशील आहेत. ग्रामपंचायतमध्ये जिल्हा पोलीस प्रमुखांनी बैठक घेऊन सर्व नागरिकांना शांततेचं आवाहन केलेलं आहे. अन्यायग्रस्त जी बालिका आहे ती चार वर्षाची आहे आणि अंगणवाडीमध्ये ती शिकत होती. तिचे वडील कामानिमित्त रत्नागिरी येथे असतात, तर आई ही डिलिव्हरीसाठी विजापूरला आपल्या माहेरी गेली आहे आणि सदरची बालिका ही आपल्या आजीकडे राहत होती आणि यांच्या घराच्या पाठीमागेच काही अंतरावरती सदर जो आरोपी आहे त्या आरोपीचं घर आहे आणि तो व्यसनाधीन आहे. त्याची पत्नी जत तालुक्यातील माडगळ गावची आहे. पत्नी त्याच्यापासून विभक्त राहते. आईसुद्धा त्याच्याशी भांडून पाहुण्याकडे राहायला गेलेले आहे. त्याचे भाऊसुद्धा राहत नाही. हा एकटाच हा नराधम या ठिकाणी राहतो आणि सदरची बालिका हे बदाम झाडावरील बदामाची फळं खाण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी गेले होते. पत्र्याचं शेड असलेल्या त्या ठिकाणी त्यांना खाऊचा आमिष दाखवून सदरच्या बालिकेला खोलीमध्ये बोलवून तिच्यावरती अशा पद्धतीनं अत्याचार करून तिचा निर अत्यंत निर्दयपणे असा खून केला आहे. अनेक लोकांनी या संदर्भात अत्यंत तीव्र अशा प्रतिक्रिया आणि भावना व्यक्त केल्या आहे. आणि या सर्वावर कडी म्हणजे तो आरोपी स्वतःच सर्व लोकांच्या बरोबर ती शोधा शोधाशोध करण्यासाठी पुढे मागे करत होता, पोलिसांच्या पुढे पुढे मागे करत होता. आणि त्यानंतर मात्र तो दुपारच्या वेळी ज्या पेटीमध्ये या बालिकेचा मृतदेह ठेवला आहे त्या पेटीला पेटी उशाला घेऊन तो त्या ठिकाणी झोपला होता. अत्यंत क्रूर पद्धतीनं हा हे सगळं कृत्य करून त्यानं हा प्रकार लपवायचा प्रयत्न केला. मात्र संशयावरून त्याला ताब्यात घेतल्यानंतर हा सर्व धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे.
सर सर आज जत तालुक्यामध्ये करजगी गावामध्ये जी घटना घडली त्या ठिकाणी तुम्ही भेट झाला, काय तुम्हाला त्यात आढळून आले, काय नेमकं परिस्थिती आहे आताची?
आज करजगी तालुका जत या गावात अ, एक निंदनीय आणि गंभीर गुन्ह्याची घटना आहे. याच्यामध्ये एका अल्पवयीन मुलीची हत्या झाल्याचं आम्हाला माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस स्टेशन उमदी येथील प्रभारी श्री संदीप कांबळे तात्काळ गावामध्ये आले. त्यांनी मुलीचा शोध सुरू केला असता त्या मुलीची डेड बॉडी आढळून आली आणि त्यामध्ये जे संशयित व्यक्ती आहे त्याला पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी ताब्यात घेतलं. यानंतर मुलीचं पोस्टमार्टम करण्याकामी ती बॉडी शासकीय रुग्णालय इथं पाठवण्यात आली आणि त्यावर जे डॉक्टर अभिप्राय देतील त्यानुसार पुढील कारवाई आम्ही करू. या ठिकाणी या गंभीर गुन्ह्याची घटना जी घडली आहे त्यानुसार खून झाल्याचं जर दिसून येतं आहे त्यानुसार आम्ही घरच्यांची तक्रार घेऊन गुन्हे दाखल करत आहोत आणि यामध्ये आणखीन काही गोष्टी समोर येतील त्यानुसार आम्ही तपास करू. पुरावे प्राथमिकदृष्ट्या जे आम्हाला घटनास्थळावर मिळत आहेत आणि अधिकचे पुरावे आम्ही तपासात घेऊ आणि लवकरात लवकर या गुन्ह्याचा तपास संपून आम्ही ते दोषारोपपत्र माननीय कोर्टासमोर ठेवू.
सर, आता सध्याला असं जनतेमध्ये चर्चा चालू आहे की अ, पोरीवर बलात्कार झाला, हे झाला आहे, म्हणजे असं काय अ, घटना घडल्यानंतर अ, जे जनतामध्ये आक्रोश जे निर्माण व्हायला लागला आहे त्यामुळे पोलीस यंत्रणा याकडे कसं बघणार?
आता जो प्राथमिक गोष्टी आहेत की याच्यामध्ये घटनास्थळावर आम्हाला बॉडी मिळाली त्यानुसार आम्ही खुनाची घटना आहे एवढं तर आम्हाला दिसतंय. डॉक्टर यामध्ये काय त्यांचा अभिप्राय देतात, पोस्टमार्टम होईल आणि डॉक्टर जे अभिप्राय देतील त्यानुसार आम्हाला अधिकच्या गोष्टी कळतील आणि त्यानुसार आम्ही तपासाची दिशा ठरवू.
असं जनतेला काय आव्हान करणार, म्हणजे गरजे गावातली जी जनता आहे त्यांना काय शासन आपण पोलीस यंत्रणेकडून त्यांना?
आता या ठिकाणी पोलिसांनी तात्काळ आपली कारवाई सुरू केलेली आहे. माझ्या सर्व गावकऱ्यांना पण हे आव्हान असेल की आपण पोलीस प्रशासनाला सहकार्य करा, आम्हाला तपास करू द्या त्या कामी आणि याच्यामध्ये कुठेही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची प्रत्येकानं खबरदारी घ्यायची आहे. आम्ही आरोपीला त्या ठिकाणी जास्तीत जास्त कडक शिक्षा मिळेल या हिशोबानं तपास करू आणि आपलं कर्तव्य त्या ठिकाणी व्यवस्थित पार पाडू.